धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. अठरा मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय आणि पुढे अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे एकोणतीस मार्च या दिवशी शनी महाराज मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करत आहे. मग या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जीवनामध्ये समस्या आहेत, अडचणी आहेत, मार्ग मिळत नाहीये. गुरुजी व्यापार करावा की नोकरी केलेली बरी? गुरुजी मुलांचा विवाह होत नाहीये, काहीतरी मार्गदर्शन आम्हाला करा. गुरुजी माझ्या जीवनामध्ये सुख येतील की नाही, की आयुष्यभर दुखाचा वनवा माझ्या आयुष्यामध्ये पेटलेला आहे, काय करावं, प्रश्नांची उत्तरं कुठनं मिळवावे? आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपण योग्य असं उत्तर मिळवू शकतात आणि जीवनात आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. धनुराशी, धनुराशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि हा वृषभ राशीमध्ये विराजमान आहे, म्हणजेच षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. आणि मग या गुरु महाराजांची जी अमृत वेला आहे, जी अमृत दृष्टी आहे, ही पंचम, सप्तम आणि नवम आहे. तर त्यांची नवम दृष्टी ही धनस्थानावरती गेली आहे. नोकरी बदलाचे योग आहेत, मनासारखी नोकरी प्राप्त करण्याचे योग आहे. याचबरोबर पैशाचा जो ओघ आहे तो या महिन्यात तुमच्या राशीच्या लोकांचा वाढल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर दशमावरती त्यांची पंचम दृष्टी गेलेली आहे. मग खऱ्या अर्थानं अडकलेल्या, राहिलेल्या, थांबलेल्या कामांना गती प्राप्त होणे. गुरुजी कंपनीचं युनिट सुरुवात करायची आहे, फक्त सगळं रेडी झालंय, बांधकाम रेडी आहे, मशिनरी आल्या, का होत नाहीये? तर त्या ग्रहांचं परिवर्तन होण्यामुळे त्या अडचणी थांबून होत्या. आता त्यात ज्या वेळेला मार्ग निघेल तर तुमच्या सगळ्या कामांना गती प्राप्त होणार आहे.
द्वितीय स्थान ज्याला धनाचं, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हटलं जातं, ह्या स्थानाचा स्वामी शनी ग्रह पराक्रम स्थानामध्ये आहे. कुटुंबाला एकत्रित ठेवण्यासाठी हा योग अत्यंत लाभदायक समजला जातो. एकमेकाचं दुःख समजून उमजून घेतलं जातं. थोड्या विचारांची प्रगल्भता तुम्हाला ह्या महिन्यामध्ये जाणवणार आहे स्वतःच्या बाबतीत. आधी दुसऱ्यांचा विचार करायला शिकणार आहात, मग स्वतःच्या सुखाचा तुम्ही विचार करताय. हीच तर गोष्ट पाहिजे ना परिवारातील लोकांना. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलंय. या स्थानामध्ये शनी महाराज हे स्वराशीच्या उपचय स्थानामध्ये नैसर्गिक पापग्रह अत्यंत शक्तिशाली, शक्तिमान होतो. अगदी तुम्ही आता किती मोठ्या संकटाला भेदल्याशिवाय राहत नाही धनुराशीचे लोक. अगदी डोंगर फोडून बाहेर येत आहे. शब्दशः अर्थ म्हणजे तुमच्या कार्यामध्ये, शक्तीमध्ये, कर्तृत्वामध्ये वाढ निर्माण होते. शनी महाराज आहे. काय काय व्यवसाय येतात त्यांच्या आधिपत्याखाली? कंपनी स्वतःची सुरू करणं, स्क्रॅपचा बिझनेस, लोखंडाचा काही व्यवसाय, जमीन खरेदी विक्रीचे व्यापार, सिव्हिल कॉन्ट्रॅक्शनची लाईन, गव्हर्नमेंटचे काही कामं, त्याचबरोबर तेलाचा व्यापार, त्याचबरोबर कडधान्यांचा व्यापार, त्याचबरोबर शेत खरेदी विक्रीमध्ये जो काही होणारा फायदा, त्यातनं स्वतःच्या जीवनाची डेव्हलपमेंट करण्याचा योग, अनेक नवनवीन गोष्टी. चतुर्थाला सुखस्थान म्हटलंय. शुक्र देवतेंचा मालव्य नावाचा राजयोग झालाय. अगदी मनात आणावं आणि ते सुख प्राप्त व्हावं असे योग तुमच्या पत्रिकेत आहे. हे कुटुंबाचं स्थान आहे, सुखांचं स्थान आहे. आईचा विचार यातनं विशेष करून होतो. जीवनात काय काय सुख मिळणार आहे? शुक्र तर राजविलासी ग्रह आहे, कामुक ग्रह आहे, त्याला तर आनंद आवडतो, त्याला तर मौज मजा आवडते. वास्तू घेण्याचा योग आहे, वाहन घेण्याचा योग आहे, जमीन जागा खरेदीचा योग आहे. उत्कर्षाच्या दृष्टीने कालखंड उत्तम आहे, परंतु इथे राहू ग्रह आल्या कारणानं काही दोष तयार होत आहे. त्यामुळे आईच्या प्रकृतीची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, ही बाब विसरून चालणार नाही. पंचमस्थान संततीचं स्थान आहे, विद्या अभ्यासाचं स्थान आहे, इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणारं स्थान आहे आणि प्रणयाचं स्थान आहे. मग इथे मेष रास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि शनी महाराजांनी आपली तृतीय दृष्टी या स्थानावरती टाकलेली आहे.
पंचमेश सप्तमात जातो त्यावेळेला आवडीच्या व्यक्तीबरोबर विवाह होतो. थोडक्यात प्रेम विवाह असा शब्द मी वापरेल इथे. म्हणजे कसा, खूप दिवसांची इच्छा होती, गुरुजी आमचं प्रेम होतं, आम्ही घरात सांगणार होतो, सांगू शकलो नाही, घरातल्यांची आज्ञा घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही, ही गोष्ट पहिली डोक्यात उतरवून घ्या. शिक्षण पूर्ण होऊन लग्न होऊन नोकरीचा योग तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. इष्टदेवतेची कृपा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. संततीच्या दृष्टीनं सुद्धा कालखंड उत्तम आहे. या महिन्यामध्ये तुम्ही चान्स घेऊ शकता. ज्या जातकांच्या लग्नाला पाच वर्ष झालेत, सात वर्ष झालेत किंवा कालखंड लोटला गेलाय, संतती होत नाहीये, गुरुजी होईल की नाही, तर तो होण्याचा योग याच महिन्यात निर्माण झालेला आहे. डॉक्टर इलाज चालू ठेवा, एखाद्या दैवगुरूंकडनं मंत्ररूपी आशीर्वाद, काही मंत्राचं जप अनुष्ठान तेही केलं, दवा दुवा दोन्ही आपल्याला कामा येतात, त्याचा आपण खऱ्या अर्थाने जीवनात उपयोग करून घेतला पाहिजे. षष्ठ स्थान, याला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये अगदी सुंदर अशा युगामध्ये केंद्रस्थानामध्ये विराजमान झाला आहे. नैसर्गिक शुभ ग्रह आहे तो. त्यामुळे आईच्या प्रकृतीला जरी तुम्हाला त्रास जाणवला परंतु घराच्या जवळ नोकरी लागण्याचा योग, दूर देशी काम करत असणार तर आपल्या घराजवळ येऊन तुम्हाला काम करण्याची संधी, त्याच पदावरती त्याच शक्तीनं त्याच युक्तीनं तुम्ही विराजमान होत आहात. जगभर नाव कमवलंय, आता स्वदेशी स्वगावात येऊन उत्कर्ष निर्माण करण्याचा योग धनुराशीच्या लोकांच्या पत्रिकेत आहे. याचबरोबर तुम्हाला मातुल घराण्याचं प्रेम जास्त लाभणार आहे या कालखंडामध्ये. सप्तमाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा चतुर्थ स्थानात गेलेला आहे आणि इथे मंगळ ग्रह आहे. मंगळ हा वैवाहिक सुखाचा नाश करणारा ग्रह आहे. त्यांची चतुर्थ दृष्टी दशमावर, सप्तम दृष्टी त्यांची लग्नावर, अष्टम दृष्टी त्यांची धनस्थानावरती आहे. वैवाहिक सुखाच्या बाबतीत तुम्हाला सांगेल, थांबा, लग्न करण्यासाठी घाई करू नका, विचार करा आणि मग निर्णय घ्या. अरेंज मॅरेजच्या बाबतीत बऱ्याच अशा गोष्टी घटना घडतात. गुरुजी स्थळ आलं, त्यांनी घाई केली आणि आम्ही निर्णय घेतला ना, आता बघा काय त्रास झाला, असं म्हणायची वेळ येऊ द्यायची नाहीये ना. मग विचारपूर्वक निर्णय घ्या, भागीदारीत सुद्धा घाई करू नका. अष्टमस्थान आरोग्याच्या आयुर्मानाच्या दृष्टीने काही भीतीदायक गोष्ट नाहीये. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या भाग्यस्थानाचा विचार करता याचा जो स्वामी आहे सूर्यग्रह हा केंद्रात येतोय चौदा मार्च नंतर.
मग भाग्याला सुखाची जोड, अगदी या सुखांनो या असं म्हणणारा हा योग आहे सूर्यदेवतेचा. तीर्थयात्रा घडण्याचा योग, आईला तीर्थयात्रेला घेऊन जाण्याचा योग, मन प्रसन्न होण्याचा योग, एखादा आध्यात्मिक अनुष्ठान पारायण परिपूर्ण करण्याचा योग, कामाच्या निमित्तानं नोकरीच्या निमित्तानं दूर असाल तरी घरी लक्ष ठेवण्याचा योग, काय हवंय काय नकोय या गोष्टींची वजाबाकी करण्याचा योग आलेला आहे. दशमस्थान याला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानावरती मंगळ ग्रहानं चतुर्थ दृष्टी टाकली आहे. या स्थानावरती गुरु महाराजांनी पंचम दृष्टी टाकली आहे. स्वतः या स्थानाच्या मालकानं बुधानं आपली सप्तम दृष्टी या स्थानावरती टाकली आहे. जवळजवळ पाच ग्रहांच्या सप्तम दृष्टी या स्थानावरती, पाच सहा जास्त पण कमी नाही, कारण की शुक्र पण तिथेच आहे चतुर्थात, बुधही तिथेच आहे, शुक्रही तिथेच आहे, राहू तिथेच आहे. हे सगळे दशमाकडे बघताय. कार्य असं वखण्याजोगं होणार आहे ना की लोकांना ज्या वेळेला माध्यान्हाचा सूर्य पाहायला लावला जातो ना, डोळे बंद होतात. अशी परिस्थिती तुम्ही अनुभवणार आहात. तुमच्या तेजाकडे, तुमच्या कर्तृत्वाकडे पाहणाऱ्यांचे डोळे दिपल्याशिवाय राहणार नाही. असा योग तुम्ही धनुराशीचे लोक निर्माण करताय स्वकष्टावरती, स्वकर्तृत्वावरती. एकादश स्थान, येथे तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्रग्रह चतुर्थात मालव्य योगात आहे. सगळ्यांकडनं लाभ, मित्रांकडनं, आईकडनं, बाबांकडनं, त्याचबरोबर तुमच्या मोठ्या भावाकडनं, मोठ्या बहिणीकडनं. कशासाठी? प्रगतीसाठी, वास्तू घेण्यासाठी, वाहन घेण्यासाठी, कामात अडलेल्या गोष्टींना प्रगती मिळण्यासाठी, सगळ्यांसाठी आहे. आणि नवे नवे इथे या स्थानाची खऱ्या अर्थानं व्यापकता सुद्धा मोठी होते आहे. व्ययाला मोक्षस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सप्तम स्थानामध्ये आलेला आहे. दूरची पत्नी, दूरचा पती, जोडीदार. मग विश्वास कसा ठेवावा? आजकाल हल्ली मोबाईलवरती लग्न जमतात, अनेक ॲप्स आलेत, अनेक प्रकारच्या काही गोष्टी आल्यात. मग आपण डोळे झाकतो, विश्वास ठेवतो आणि करून घेतो, आणि मग नंतर रडण्याची पाळी येते. परिचयातील, नातेसंबंधातील, ओळखीच्या लोकांतील किंवा आधी लोकांना भेटा, बोला, चर्चा करा आणि मग निर्णयापर्यंत जा. हे तुम्हाला ज्योतिषशास्त्र सांगताय. धनुराशीच्या लोकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग तुमच्यासाठी पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? एकवीस तारीख, बावीस तारीख, तेवीस तारीख, अठ्ठावीस तारीख आणि एकोणतीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? तुम्हाला ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही, पाच तारीख, सहा तारीख, सोळा तारीख, सतरा तारीख आणि अठरा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे अग्निदेवतेच्या जिव्हेचा म्हणजेच ज्वालेचा, ओम धूम्रवर्णायै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.